New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी शहरात विविध मंडळांच्या वतीनं उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. शहरातील विविध भागांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. तर सवाद्य काढण्यात आलेल्या मिरवणुकांमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई, सजवलेले रथयात्रा, छत्रपती संभाजी महाराजांचे देखावे सोबत घोषणांनी संपूर्ण शहर शिवमय झालं होतं. इचलकरंजी शहरात साई साम्राज्य आणि छावा प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीची सुरुवात शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या मिरवणुकांमध्ये संभाजी महाराजांच्या शौर्यगाथेवर आधारित विविध देखावे तयार करण्यात आले होते. काही मंडळांनी स्क्रीनवरून ऐतिहासिक घटना आणि संभाजी महाराजांचे बलिदान याचे सादरीकरण केलं होतं. विद्युत रोषणाईने सजलेली रथयात्रा, महाराजांच्या मूर्तीची देखणी सजावट, पारंपरिक पोशाखातील युवक युवतींचा सहभाग यामुळे या मिरवणुकीने विशेष आकर्षण निर्माण केलं होतं. संपूर्ण शहरात उत्साह निर्माण झाला होता. दरम्यान सुरक्षा व वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने विशेष प्रयत्न केले.